पहलगामचा बदला म्हणून भारतीय सैनिकांकडून Operation Sindoor राबवण्यात आलेला आहे, काय त्यावरती प्रतिक्रिया?
हे Operation Sindoor जे आहे ते मला वाटते एक सुरुवात आहे.
हम्म.
जस्ट ट्राय, फर्स्ट ट्रायल आहे ती, म्हणजे मला वाटत नाही फुल फ्लेज अटॅक झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर पुढे अपेक्षा आहे की भारताने एवढ्यावर थांबू नये, एक फुल फ्लेज अटॅक करावा आणि पाकिस्तानचे आता मला वाटते तुकडे तुकडे झालेच पाहिजेत.
हम्म. हम्म.
त्याला उपाय नाही, कारण का नाही आता काय होत आहे, थोडासा एक स्ट्राईक करतो, परत येतो, ते थोडक्यात मिटतं आणि परत एक चार पाच वर्षांनी परत एक कार्यक्रम त्यांचा आखला जातो टेररिस्ट करणं.
हम्म.
म्हणून मला वाटतं आता ह्या वेळेला न थांबता भारताने एक योग्य ते कारवाई करावी व पाकिस्तानचे तुकडे तुकडे झाले तर बरं होऊन जाईल असं मला वाटतं.
हम्म. अ, सातत्याने पाकिस्तानकडून असे दहशतवादी कृत्य जी आहेत ती आपल्या संदर्भात केली जातात, देशासंदर्भात, भारतासंदर्भात केली जातात, त्यामुळे अशा पद्धतीची उत्तरं गरजेची आहेत?
हे उत्तर नाही, मला वाटतं हे उत्तर नाहीच आहे. आता बराच वेळ झालेला आहे कार्यक्रम त्यांचा आतंकवाद्यांचा, तर मला वाटतं ह्या वेळेला योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि एवढं थांबून नाही होणार.
हम्म.
मला वाटतं यावेळेला भारत थांबणार नाही, मोदी साहेब थांबणार नाहीत.
हम्म.
मोदी साहेब अतिशय चिडलेले आहेत आणि भारतात सगळ्यांचीच प्रतिक्रिया अशी आहे की सगळेजण चिडलेले आहेत.
हम्म.
तर म्हणून ह्या वेळेला सगळे युद्धाला पण तयार आहेत. तर थोडंसं युद्धासमोर जायला लागेल, जो काय येईल तो प्रकार आपण सगळ्यांना सहन करायला लागेल, पण युद्ध झालंच पाहिजे असं मला वाटतं.
बरं. पण अनेकदा असा प- प्रतिवाद केला जातो की युद्ध हा देखील पर्याय नसतो.
युद्ध पर्याय नाही मला मान्य आहे, पण हा टेररिस्ट अटॅक रेग्युलर बेसिसवरती होणं, ते निर्गुण लोक मरले मारले जाणं हे पण योग्य नाही आहे ना.
हम्म.
आज एका बाईचा एक नवरा ते समोर मारला गेला, हे योग्य नाही आहे, बिलकुल योग्य नाही आहे आणि हे सहन करण्यालायक पण नाही आहे. तर मला वाटतं योग्य ते कारवाई जोरात झालीच पाहिजे.
बरं, तुमचं काय मत आहे?
सर, यांना किती आपण सहन करायचं?
हम्म.
काय लिमिट आहे की नाही? ज्याच्या घरात घडतं ना त्यालाच कळतं. तर मला वाटतं मोदी साहेब यावर चांगलं डिसिजन घेतील आणि त्यांना अद्दल घडवतील आणि घडवायलाच पाहिजे, नाहीतर परत दोन वर्षांनी आपल्याला हेच परत ऐकायला मिळेल की अटॅक झाला, आमची एवढी पंचवीस माणसं मेली, पन्नास माणसं मेली, असंच ऐकायला मिळेल आपल्याला.
हम्म. बरं
तर मोदी साहेब यावरती चांगलं डिसिजन घेतील आणि त्यांना अद्दल घडवतील.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? काल भारतीय सैन्याने ज्या पद्धतीचं Operation Sindoor राबवलेलं आहे?
हं. योग्य आहे, योग्य रीतीनेच केलं आहे.
हां.
पण ते करायच्या अगोदर आपल्या घरातले जे दुश्मन आहेत ना, या लोकांना आपल्याला संपुटात आणलं पाहिजे. हे घरातले दुश्मन निघाले पाहिजेत. घरातले दुश्मन निघतील तेव्हा बाहेरचे आपण काढूच काढू. पाकिस्तान का मोठा हे देश नाही आहे की आपल्यासाठी अ, युद्ध करू शकेल, एवढी कॅपॅसिटी पण नाही पाकिस्तानची. पण आपण त्यांना सोडवू शकतो. पण घरातले जे आहेत गद्दार, त्या लोकांना पहिला बाहेर काढला पाहिजे.
बरं, काय म्हणणं आहे?
आता सध्या तर हाफिजच्या अड्ड्यावरती हल्ले झालेले आहेत, नऊ अड्ड्यावरती.
हम्म. हम्म.
आता तर त्याचा सैनिकावरती बाकी अजून हल्ले करायचे बाकी आहेत.
बरं, तुमचं काय? हां.
सैन्याचं अभिनंदन, भारतीय सेनेचं सर्वांचं अभिनंदन, सरकारचं अभिनंदन, भारतीय जनतेचं अभिनंदन. आणि हे जे पहिलं पाऊल उचललेलं आहे, हे ठोस पाऊल उचललेलं आहे, त्याबद्दल संपूर्ण भारत सैन्याच्या पाठीशी आहे. देश पूर्ण उभा राहिलेला आहे. प्रत्येकाच्या मनात ज्वलंत भावना आहे आणि ही भावना कायमच राहील. जय हिंद.
ठीक ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसा, मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.